गोंदिया जिल्ह्यातील नक्षलग्रस्त तालुका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवरी येथे ग्रामीण रुग्णालयाने एक ऐतिहासिक पाऊल टाकलं आहे. नागपूर विभागातील पहिलं डायलिसिस सेंटर म्हणून या रुग्णालयाची नोंद झाली असून आजूबाजूच्या जिल्ह्यांसह छत्तीसगडमधील रुग्णांसाठी हे जीवनदायी ठरत आहे. या रुग्णालयात तब्बल 5 डायलिसिस मशीन असून मागील एका वर्षापासून अनेक किडनी फेल रुग्णांवर यशस्वी उपचार सुरू आहे. आतापर्यंत शेकडो रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला असून त्यांना नागपूर किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी धाव घेण्याची वेळ आलेली नाही. सडक अर्जुनी, मोरगाव अर्जुनी, देवरी आणि छत्तीसगड या भागातून मोठ्या प्रमाणावर रुग्ण येथे उपचारासाठी दाखल होत आहे. याशिवाय ग्रामीण रुग्णालयात आठवडाभर हायड्रोसिल, हर्निया, सीझर आणि किडनीसह विविध आजारांवर नियमित व दर्जेदार उपचार केले जात आहे.
नमस्कार, मी डॉक्टर गगन गुप्ता. ग्रामीण रुग्णालय देवरी येथे मागील 7 ते 8 महिन्यापासून आपल्याकडे डायलिसिसची सुविधा सुरू आहे. आपल्याकडे 5 सुसज्ज मशीन्स आहेत, ज्यामध्ये आपण डेली बेसिसवर सर्वांचं डायलिसिस करतो. आता सध्याला आपल्याकडे एव्हरी डे सकाळला 5 मशीनमध्ये 5 सायकल चालतात. आपण त्या सायकल्सला आणखी वाढवू शकतो. तर मी कार्यक्षेत्रातील सर्व जनतेला आवाहन करतो किंवा त्यांना मी रिक्वेस्ट करतो की आपल्या कार्यक्षेत्रात, तुमच्या परिसरात, तुमच्या आजूबाजूला जे काही पण किडनीचे पेशंट आहेत, ज्यांना डायलिसिसची आवश्यकता आहे, त्यांनी ग्रामीण रुग्णालय देवरी इथं डायलिसिस करता संपर्क करावा.
अशा सेवा एका ग्रामीण व नक्षलग्रस्त भागात उपलब्ध होणे म्हणजेच आरोग्य क्षेत्रातील मोठी क्रांती मानली जात आहे. अध्यक्ष डॉक्टर गुप्ता यांनी यावेळी आवाहन केले आहे, ज्या रुग्णांना जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन उपचार घेणे कठीण जाते अशा रुग्णांनी देवरी येथील ग्रामीण रुग्णालयाचा लाभ घ्यावा. अत्याधुनिक मशीन, प्रशिक्षित डॉक्टर्स व कुशल नर्सिंग स्टाफमुळे आम्ही ग्रामीण भागातील रुग्णांना तात्काळ आणि दर्जेदार सेवा देत आहोत. किडनी फेल रुग्णांसाठी डायलिसिस ही महागडी प्रक्रिया असून खासगी रुग्णालयामध्ये मोठा खर्च येतो, परंतु देवरी ग्रामीण रुग्णालयात ही सेवा मोफत उपलब्ध करून दिली जात असल्यानं सर्वसामान्य आणि गरीब रुग्णांसाठी हे रुग्णालय म्हणजे खरोखरच आशेचा किरण ठरत आहे. या सुविधेमुळे देवरी तालुक्यातीलच नव्हे तर गोंदिया, भंडारा आणि शेजारच्या राज्यातील अनेक रुग्णांना दिलासा मिळत असून ग्रामीण रुग्णालयाने आरोग्य सेवेच्या क्षेत्रात एक आदर्श निर्माण केला आहे. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदागोळी, Gondia, Bhandara.